लोके वर्षेति बाहुञ्जाया हेतिं परिबाधमान.
टाकलं का काम तुमच्या बरामपूर.
दुधाचे दात पडले नाही ना अजून, त्यामुळे. Hello everyone, welcome back to my channel. तर तर आज आमच्या मोठ्या घरी म्हणजे आकाश, तुम्हाला माहितीच आहे, आकाश रूम घेतला लवकर भाऊ त्यांनी. सो मांढरगावात रूम घेतला, त्या घराची आज पूजा आहे. हां, घरभरणीची पूजा आहे. सो आम्ही तिथे चाललो आहे. चला, खूप गाईत निघाले, मी नंतर बोलतो तुमच्यासोबत. आणि ताई घरी राहिला आहे काम करायसाठी आणि पाणी पण आलेलं आहे ना. <laughs> सो चलो, आम्ही चाललो मस्त. पप्पाची रिक्षा काढली आता पप्पानी, जातो आम्ही. चला बसा ना आम्ही जा का भाऊ. तुमचं बंद आहे का? का
चालू नाही करत, तिला बोलली काढतो.
का काढता बी तर लयच भारी तुम्ही, शॉर्टकट शॉर्टकटमध्ये सगळं.
संपावाच्या टायमाला बरोबर.
खूप आतमध्ये ना घर,
खूप आतमध्ये भेटायला बी राजी नाही घर.
आपल्याला घर माहीत नाही, फर्स्ट टाइम आलो ना आपण.
बघ ना कशी टायल्स वगैरे फुल
हम्म.
मीटर वगैरे पण लागले बरं.
कुठे आहे? तिकडे आहे का? आला रे बाबा, कुठे आहे घर रे? इथं आलं, या रोड खतम, रोडचं काम झालं, रोड खतम झालं तिथं आलो. कुठे इथं एकदम वरती आहे का?
चल ऊन लागतंय बाई. आतमध्ये पण.
आणि इकडनं गेले.
भेटला आम्हाला रूम. गजू पाणी मारतोय.
गाडी कुठे करावा?
गजू.
हे काय गाडी बशी करा ना जरा सावली देते.
बाला दादा.
बाला दादा रामराम. काय साहेब, कसं आहे, बरं आहे का?
अरे बघ, पप्पांना माहिती आहे, बोलो ना साईडला नेवाली नाही वस्त्र साईडला असेल.
वसरगाव आहे काय? वसरगाव हे बाजूलाच आहे वसरगाव, का नाही बनणार?
झालं झालं, बोललो ना तुला इकडे नेवाली नाही साईडला बा जवळ असेल.
मग मला एक बोलतो तर ऐकून घ्या.
बोलतोय मी साईडला असेल, तू कुठं असं.
हा.
आई ओ मम्मा
गेले.
माफ कर मला, कामामुळे मी काय करू. मी जाऊन मोठा बिल्डर बनेल ना तर तुला माझ्या ऑफिस मध्ये ठेवेल.
पागल.
एवढे फ्लॅट सेल करू आपण, ती जागा मी विकत घेऊन घेऊ. इकडं आपले संडास बाथरूम सगळं बनवून टाकू आपण.
जय दिवा हुंजाया हे दिंबरिबाधमानः सग्नो विश्वान् पुमान् पुमाग् संपरिपातु विश्वता.
चला चला.
पुरीवाले पुरीवाले पुरी. हा भाऊ, अरे भाऊ आता एवढं तर लवकर.
आली.
चमचा आणलेच नाही.
आणते आणते.
गुलाबजामुन बनवले वाटतं.
तुम्ही बनवले? हारी हुई टीम आहे ये. काय काय आहे जेवण दाखवा ना.
जेवण
डाळ. काय करता तुम्ही?
डाळ भात, दोन भाज्या.
हा ना, काय करताय?
मी देवाला निवड ठेवते बेटा.
हम्म, ठेवा. थांबा, चमचा आणते मी. एवढं मिचिक मिचिक करते म्हणजे.
नशीब सकाळी घरी गेलो तर आंघोळ करायला भेटलं.
<laughs>
तुमचे कपडे भेटले होते ते केले. रात्री इकडे झोपवलं होते.
हा घेतली म्हणजे सुकीने दुसऱ्यांचा आहेर उचलला होता, आमचा आहेर हा आहे. <laughs>
जय महाराष्ट्र.
हात जोडा. जय महाराष्ट्र. आताच नाव आहे मोठा झाला दोघांचा.
घालून ठेवून आता.
तुम्हाला कपडे नाही आणले तर म्हणून पैसे पाहिजे. वा, बायको लागते त्याच्यासाठी.
बायकोला घरी
बायको कर.
ए अम्मा,
उफार ठेवून घे.
इथे मस्त डाळ दिसते का?
हो. अरे दिसणार नाही, आता पुरा पाडून टाकशील दाढच्या चक्करमध्ये.
अजून काय काय आई? गुलाबजामुन और
डाळ भात.
और
थोडा थांबवायचं असं.
और ये इसका भाजी पनीर का.
अरे
ये पनीर का भाजी, पनीर है क्या इसमें?
छोला भाजी, छोला भाजी, ती छोला भाजी,
छोला छोला इसमें पनीर,
छोला का भाजी और
मटर पनीर.
ये पनीर का भाजी.
मटर पनीर.
छोटा आहे ना तुला
ओहो, मज्जे मज्जे.
का ते देवाला उभार लावून दे मग पहिले.
बस काय बस.
हो,
हा, देवालाच लावताय, तुम्हाला नाही देते काय कोणी खायला?
मी खाणार पण नाहीत त्याला उभार.
म्हणजे से सेम दिसतंय म्हणून मध्ये डाळ पाहिजे का?
पनीर वरती दिसलं तर पाहिजे ना. ए हा हा, सॉरी सॉरी, इसमें ऐसा उंगली करने का.
भगवान को देने का, ऐसा ना बोलो.
तो भगवान भी तो खाएंगे ना.
आता इथे दुसऱ्या भावला आहेर. शुभेच्छा तुम्हाला घर घेतल्याबद्दल, कॉंग्रॅच्युलेशन. अशीच प्रगती करत राहा.
पाणी फिरवा, पाणी म्हणून सरी.
नाही, याच्या हातातच देणार बेटा, कशाला खराब करते? बहुत ज्यादा हो गया. हो खरंच? मग जेवली नाही का अजून? जेवशील ना आता? चला प्रसाद खाऊन घ्या, पण धर तू पण खातो.
ताई बसा तिकडे. बसा नाही का पियुष, बस तिकडे जा. अजून काय?
गरम भाजी.
नाही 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 नाही
अरे गरम भाजी ना त्याच्या अंगावर.
एक दोन एक दोन तर टाक.
तू तो बोलला नको टाकू आता.
एक दोन टाक, एक दोन टाक, एक दोन. अरे एक दोन टाक.
म्हणजे काय पनीर पनीर मागताय का भाऊ?
नाही, पनीर पण पाहिजे जास्त पनीर.
वहिनी छोला खाता का?
तुम्हीच का?
बॅटने सोडा सोडा, आम्ही दोघं काढे.
भाऊ तू काढाच येतोय पण.
ठीक आता मग ते
काढला काढला ना फोटो.
हे लेके जा. हे जातो अभी. कॉंग्रॅच्युलेशन. चल भाई, कॉंग्रॅच्युलेशन तुमको. ये लो, ये लो भाई,
पाणी नाही होणार शायद ना.
दे मग बाहेर चम्मच.
ये कामवली बाई ये.
भाजी दे भाजी.
काय व्हिडिओ काढून फायदा आहे?
बघ.
एवढा मोठा तुम्हाला नाही दिलं तेव्हा बोला ना.
व्हिडिओच्या चक्करमध्ये काम नाही करत.
डोकं काम नाही करत.
गजू लय होतंय.
तुमच्यासारखी मजा नाही येते त्याच्यात. टाकला ना.
काय करू मग? नाही टाकलं तर काय होतंय?
पडतोय ना तो, तुमच्यासारखं नाही ना तो.
काय ना वहिनी, तुमची मजा घेते.
बघा ना, काय कामाचे नाही तुम्ही पण. हा ना, आणती ना पागल.
वहिनी, काय मजा घेतली वहिनी?
पोटभर जेवता वहिनी वा.
रवी सांगितलं का रवीला?
ऐकता का मग पोरींच्या पाठीवर काही पुरे बिरे फोडू नका बरं.
पकड तिथं एक मिनिट, पुरी पुरी देऊ दे. मला एवढी सिंपल पद्धतीने त्याची पुरी सोड ना.
फोडशाल म्हणजे विषय आहे का?
तुमच्याच आईने आम्हाला सांगितलं, आम्हाला माहिती नाही.
हे थांब, ए मोबाईल ठेव.
ये बाबू ये.
यांना उचला इकडं घेऊन जा यांना.
ये बाबू ये. बाबू ये.
नाही फोडू देत का?
आणि तुझा कुठे आहे? काय बाई?
घेतली ना बहिणीने. जातो नाही नाही अय, इज्जत ना फोडा, पाच कधी लाल झाली तुम्हाला गाळून टाकली.
मग फोडशील ना तू?
जा मग शिरा घेऊन जाऊ तिकडे.
तुम्हाला शपथ माझी नक्काची
पावडर लागलाय पहिले.
नाही, जाऊ दे ग, जाऊ जाऊ दे, नाही ऊन आहे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
दादा, तू अशी चिटिंग करते मी कान भरवलं.
नाही, ऊन आहे. हे समजावते मी मग
गरम ताई, गरम झाली ताई.
अगं यांना खाऊ देते की नाही जेवण?
ए, जाऊ दे ना, जाऊ दे. नाही नाही नाही, फोडतीस नाही.
ए, जाऊ दे ना.
फोन फोन करा, बोलू दे पहिला फोन.
नाही, असं फोड नको, नको, नको. मग जाऊ दे, खाऊन दे माझ्या वाटची. हा, ताटात ठेव.
अजून फोड सोने.
हे बघा, यांना मी बोलली चला जेवण वाढायला चला.
येतो.
पहिले काय बोलले तुम्ही? मी यांना बोलली आता तुम्ही जेवले, आम्हाला जेवण वाढायला चला, तर बोलता खो खोकलताय आणि बोलता मला गडू झाला.
ते असं का?
हा असं. चलो आता आम्ही राहिलेले मेंबर जेवतोय.
आम्ही चाललोय जेवायला.
बाहेर बसू ना बाहेर.
आम्ही जेवण आलोय. आम्ही लोक चालले जेव, तुम्ही लोक चालले, आम्ही जेवून आलोय.
हा चलो.
मग जा ते. काय बोलते मी?
हा बोल ना व्हिडिओ.
पाणी आलं ना बाबा. भाताचा टाकते तू.
ते पाणीचा जग कुठे हो?
तू घरात चालू केलं मिरच्यावानी.
पाणीचा जग कुठे आहे?
ए, म्हातारे जेवत मी तूप बघून घेतो.
काही देऊ नाही राहिली ते
बरं, तूप बघून घेतो. तूप वाटलं टाकून होतो.
जेवली ना तुम्ही लोक, जेवले नाहीये ना, असं करतात का? हगत होतोय.
दीपू, त्याला पापड जरा.
कारण मग सोनीला चांगलं नाही होतं का?
पापड
बस बस. बाई मी खाती खाती हा.
खाती खाती हा.
तिकडे जाऊ दे, बघ कसं चालू होतं त्यांचं
आमचं आहे का अशा?
एकदम आहे रे बाई.
हा ना, काय बोलू नका. ऑर्डर आलाय.
काम करताय.
हा.
हा हा हा.
आई.
या जेवायला.
काय खाताय आई? काय खाताय?
आई पापडा खाते आई.
पापड. पापडा बरोबर दुसरं काय खाताय?
मिरचीचं लोणचं आहे दीदी, पनीरची भाजी आहे.
तिकडे कर हर्षू.
आई आई तुम्हाला आवडलं जेवण?
एक नंबर.
तुम्हाला तुम्हाला आई तुम्हाला
कलर काय भाजीचा थोडा.
काय
भाजीचा कलर फिका आहे थोडा.
बोला आई. आई दोन.
दोन नंबर आहे आई जेवण. आई बोलली ना एक नंबर आहे.
तुम्हाला कसं आवडलं?
आई तुम्ही तीन बोला.
तुम्हाला?
एकदम तीन नंबर.
मला दोन गुलाबजामुन दे बाई. एक गुलाबजामुन पोट नाही भरत नाही आलं.
काय
वाढ वाढ बाई वाढ.
नाही म्हणताय ते, नाही म्हणताय.
ते मला बी दोन रसगुल्ले दे.
रसगुल्ले कोणी बनवले?
नाही आणते ना पप्पांना
वर्षा मला चार देशील तर खाईन, दोन पहिलेच पुढे अजून दोन दे.
मला नको देऊ बेटा.
तुला रसगुल्ला
पहिले चार खाले मी.
लाया जाय.
आणि मी राहिला बेटा गुलगुले दे. मी म्हणले लाडी लप्पा लाडी लप्पा म्हणजे टाकलं का टाक. मी अजून बोले बघ टाकलं का काम तुमच्या बरामपूर. किती पागल.
हात अंगाला नको लावू आता ते. हात धुवून ये. तिखट हात झाले ऑइलचा.
किती जेवणावर कॉन्सन्ट्रेट आहे या लोकांचं. तुमची भाऊ गोड खात नाही भावा, पुरी पण खात नाही, पण काय माहिती कसं काय खाता इथे.
हाताने खात नाही. गोड गोड बोलत जावा तेव्हा खायला बिचारा.
बघितलं का? काय
एक एक गुलाबजामुन द्या, दोन दोन.
का दोन दिलं तर तुमचं काय दुखलं एवढं?
जास्त खाशाल तर जास्त फुगशाल ना.
तर फुगू द्या ना.
फुटून जाशाल ना.
फुटू द्या.
बायको शोधायला टाइम लागतो पहिले.
सगळ्यांचे जेवण झाले, ज्योतीचं काय होत नाहीये.
तरी चार पुऱ्या एक्स्ट्रा खाल्या आहे, त्यापुढे जेवण होत नाहीये. आणि हे बघा छोटा बाबू.
हा, मग एवढं दिलं मला तुम्ही खायला.
दुधाचे दात पडले नाही ना अजून, त्यामुळे येते.
बघ. नाही यार, तुम्ही जास्त वाट टाकला तर.
बस झालं ना आता.
गबनी गजरा लावला बघा.
घरच्या टोपाय झाकणं ना.
दिसतंय का?
घुमी.
चला तर गाईज आम्ही आता चाललोय इथे, जेवण वगैरे झाले आमचे आणि आम्ही कुठे चाललो सांगू?
घुमी चाललो आम्ही.
ताईनी पण घर घेतलं ना इथे, सो आम्ही ताईचं घर बघायला चाललो. चला तुम्हाला पण दाखवते. चलो.
काय का कुठे जाते का घर बघायला ताईचं?
अगं जीजी, आम्ही ताईचं घर बघायला इथेच कुठेतरी आहे ना.
इथं कशाला ये सामनेच आहे ना का?
चल ना मग. कुठे आहे आजी मला? कुठे?
ते बघ समोर बघ, नाही ते बघ दिसलं.
पार केले की आजी मला.
खरंच हाजी मलंगचं आहे का?
हा मग खरंच हाजी मलंग आहे ना बाबा, तुला खोटं वाटतं का?
मी तर कसाराच समजतीये.
हे तर येडी आहे.
मी खरंच कसारा घाटच समजते.
वरती टेकडावर वहिनी ते बघा टेकडे.
वहिनी इथं बांधकाम आहे, भुरी इथं बांधकाम चालू आहे, भुरी बांधकाम चालू आहे आमच्या साईडची.
ए दोन माकडं पण आहे. ए
असं बोल की आमचं घर आहे आता. बोल बोलायला काय जाते
काय केलं? अयो रूम भारी आहे ग ताई, मोठा आहे आणि. हा काय बेडरूम, Master bedroom.
मास्टर मास्टर बेडरूम आहे.
कितीचा आहे रे ताई? सहाशेचा.
पूजाला येऊ तेव्हा येऊ, आताच बघू.
करापे तिनं जोडून लावले हा, एकाच कराप लावून गेला, हे करापा हे करापा.
अयो किचन काय आईच पाहिजे, मस्त मोठं एकदम.
आणि या लग्नावरून देत होता तो.
हे काय आणि
बाकीचे पैसे तिने
ही बेसिंग आहे आणि ही बाथरूम.
अरे ताई करीन, ताईने एवढ्याशा घरात मशीनचं केलं होतं वट्टा. मग
नाही ते बरोबर होऊन जाणार. त्या घरातच आता मी सवय नाही.
किचन लय भारी ताई हा, एकदम मोठं आहे किचन.
वरचे लागले असेल मग पूर्ण टायलेचे एवढे लागले असेल मग.
हा ना,
गरम किती वाटतंय?
मस्त
थंडी वाजते मला तर.
काम चालू आहे ना.
मुलांचे लग्न वगैरे होईल तर भांडे कुंडे इथंच राहणार ना सगळे.
हा म्हणून हे केलं का ताईने आधीच?
हो, हे किचन यांच्यासाठीच केलं काम.
मस्त केलंय पण एकदम सिस्टम लय आवडलं मला किचनचं.
कुठे झोपा कुठे बसा, रोड बाजूला.
पुढे झोपा, एकाकडे वर्षाला फेका एकाकडे.
एकाकडे तुम्हाला, नाही नाही एकाकडे तुम्हाला, एकाकडे मी, एकाकडे तुम्ही.
काय बोलता?
नाही भरत. हा बरोबर. कोण बोलला? भाऊ बोलला का? बघा आता आले ना तुम्ही सासरवाडी, तुम्हालाच फेकू आम्ही. आमचं माहेर आहे, आम्ही काय आज राहू उद्या चालले जाऊ.
अरे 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 अरे.
अरे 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 अरे.
म्हणजे जागा पडलेली आहेत ते काय असे?
हा जागा पडलेली होती, पूर्ण रिकाम होत हे.
जागा पडेल. मनीषा चांगलं घेऊन घ्या.
प्रमुख पाहुणे, इतका का लेट केला तुम्ही? पोच दे. बाय बाय. व्हिडिओ संपवायचा इथे. आर के सर आले, आर के सर. हॅलो, कुठल्या अँगलनी सेम वाटतंय गजू? तुम्ही तुम्ही जास्त वाटतंय, तुम्ही जास्त वाटतंय.
वहिनी जास्त वाटतंय. तुमच्याकडे पण कॅमेरा फिरवा जरा.
संध्याकाळचा व्ह्यू खूप छान झाला इथला.
टाइम आहे संध्याकाळचा वेळ.
Three start. ताई म्हणता म्हशी पण आहे. अरे म्हशी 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 म्हशी.
म्हशी तुमच्या बहिणी.
अं.
तुमचे भाऊ टिंब टिंब.
गेले मी तुमचे भाऊ.
म्हशी आम्ही तुमचे भाऊ.
हे बघ. या म्हशी बहिणी बघ, दाखव. या बहिणी म्हशी.
आणि यांचे भाऊ.
हे भाऊ गेले.
ती वहिनी आहे का?
अरे बघत पण नाही. अरे वहिनी.
मी साडेपाचला तर पोहोचली.
हा मेकअप ब्लॉग आहे ना?
मेकअप ब्लॉग
हा मेकअप ब्लॉग तीन दिवस आहे बोलतात.
साडेपाच.
सगळं काम टाकून आल्या, कपडे, लादी, भांडे, मेकअप केला, दोघी निघून आल्या. मग काम तुम्ही केलं ना? मग आता यांच्याच कुठं बोकाडे सुरू. आता जेवण काय वाढतील मला मम्मी.
बाहेर आहे ना, बाहेर बसले बाहेर. ए मनुवेद पण आल्या. हाय बाबू, हाय वेदा.
वेदू काकूला.
तर आता आमच्या प्रतिभाताई आलेल्या आहे.
आता ड्युटी.
काय
लय मोठा लावला हो म्हणजे.
दादाला कपडे द्या शिवायला. साडी शिवा ब्लाऊज.
दादाला किती ब्लाऊज.
असं दादाला ती ब्लाऊज शिवायला असं.
पण पॅन्ट शर्ट मी शिवते. नाही, पॅन्ट शर्ट मी शिवते.
हा.
क्रिकेट खेळायला.
बरोबर बरोबर बरोबर.
पाय धरून.
आमची लहान जाऊबाई आमच्या पाया पडताना तिसऱ्या वेळाचा नंबर लावते. नाही, नाही, लावू दे, लावू दे, लावू दे. नाही नाही लावा तिसरा नंबर.
येऊन जा घरी डिलिव्हरीला तू, आम्ही करतो तुझी डिलिव्हरी.
आमची बी गरज पड- पडू दे ना मी मनीषा. तुझ्या नखाला दुखत झालं ना तर आमच्या पहिले तर आम्हाला ते नंतर माहिती पडेल ती तुझ्या दुखत होतं काय. पण ती बी तुझ्यापासून किती दूर आहे.
बाय. आम्ही जात होतो, मनीषाने आम्हाला चहा प्यायला थांबवलंय रात्रीच्या दहा वाजता आणि चहा पितोय आम्ही काळा चहा. आ जाओ.
वहिनी किती भांडे घासले? वहिनी इथे बघा, बघून घ्या भांडेवाल्या बायका का कुठं ऑर्डर असली तर ऑर्डर द्या यांना. आम्ही पण दिले ना साडेचारशे रुपये आमच्या भावानी. एवढे घासले.
अरे पाईप काढला तुम्ही.
हॅलो भारती मध्ये तर बघ.
भाई
प्रतिभा ये ना इकडे, बस ना जेवायला. जेवायला बस ना, ये ना जेवून घे मग. जेवली?
ए पुरी दे ना इकडे.
सॉरी तुला विचारलं मी, तू नाही बोलला, मी काय बोलू?
हे बघा भाऊ, झाली घरची पूजा.
म्हणजे कसं वाटलं?
खूप छान बाबा, एवढं वरपून वरपून खाताय बाळा. हर्षू बघ ग, हर्षू सगळं पद्धत अद्धत सगळं गेलं बघ हर्षू.
मजा आली.
हम्म, अजून?
वहिनी खरंच तुमचं लय सहकार्य वहिनी, खरंच असंच तुम्ही येत राहा, कार्यक्रमाची शोभा वाढवत राहा.
बघू का ग्लास नाही का?
वहिनी
आम्ही चाय पण ह्याच्यातच पिलो.
इथे या ना. असं सहकार्य करा आम्हाला, असे भांडे घासायला या आमचे.
आणि आम्ही तुम्हाला आम्ही तुम्हाला असंच पार्सल देऊ आणि तुमच्या अकाउंट मध्ये पैसे पण पोचतील.
तुम्हाला आहे ना डबल ऑर्डर देऊ, डबल ऑर्डर, Order double.
Okay, बाराच्या आत पैसे पोहोचले पाहिजे हा?
order double. Hatkar caterers
सुरू करून टाका.
हा सुरू डायरेक्ट.
चलो bye bye.
Bye bye आई, bye, good night, good night तुम्हा सर्वांना.